नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Khanapur Atpadi मतदारसंघातून मुसंडी मारत विजयश्री खेचून आणणारे नूतन आमदार सुहास बाबर यांना मंत्रिपद मिळणार अशी मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. यातच एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेकडून आमदार सुहास बाबर यांचे मंत्रिपद जवळजवळ निश्चितच झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आमदार सुहास बाबर यांनी जोरदार विजय मिळवल्याने विजयानंतर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला होता. गुलालाची उधळण आणि फटाक्याच्या आतिषबाजीत VITA ATPADI विसापूर सर्कल न्हावून गेलं होतं. यावेळीच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे नक्कीच सुहास बाबर यांना मंत्रिपद देणार याबाबत सुरुवातीपासून चर्चा होती. कामाच्या माध्यमातून असो, निधीच्या माध्यमातून बाबर यांना शिंदेंनी चांगली साथही दिली, निधीही चांगला दिला. यावरच सुहास बाबर हे आमदारही झालेत. आता मात्र सर्व मतदारसंघात सुहास बाबर यांना मंत्रिपद मिळावे याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. स्वर्गीय अनिल भाऊ बाबर हे व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची मैत्री सर्वश्रुत आहे. त्यामुळे यावेळी सुहास बाबरांना नक्कीच मंत्रिपद मिळणार याची सर्वत्र चर्चा आहे. Bureau report, seven star news.